नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत मुरंबीला आणि मुरंबी हे ओळखले जातं खास करून बटाट्यासाठी. म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त बटाटा उत्पादन हे एकट्या ह्या मुरंबीमध्ये घेतलं जातं. आणि आपल्यासोबत आज बटाटा उत्पादक आहेत विष्णूजी इगे सर, तर त्यांना विचारूत की बटाट्याचं हे नियोजन कसं असतं. नमस्कार.
नमस्ते.
आणि मला सांगा की ही जे आपल्या त्या मुरंबीमध्ये आहे तर एकूण जवळपास किती लोक बटाटा घेतात इथं?
जवळपास आपल्या गावामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोक म्हणजे अं, बटाट्याचं उत्पन्न घेतात.
हम्म. हां हां, म्हणजे गावाला हे ट्रॅक समजून गेलाय की
हो, नाही, हां, आमच्या गावामध्ये अं, जर पैसा आला असेल तर तो फक्त बटाट्यामुळे आला आहे.
हम्म. म्हणजे बटाट्याची कृपा म्हणता येईल.
हां, जसं लोक कुण्या देवाची म्हणतात, कुण्या याचे म्हणतात, कुण्या, तसं आमच्या गावावर बटाट्याची कृपा आहे.
हां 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 हां, म्हणजे बटाटा हा एक असा प्रभावशाली माध्यम आहे की ज्यांनी पूर्ण यांच्या गावचं इकॉनॉमी चेंज करून सोडलंय.
हो.
तर आता हे आता बटाटा जर आपण लावलो तर किती दिवस आधी लावतो हा बटाटा?
अं, तीन महिने याचा कालावधी लावल्यापासून अं, तीन महिन्यानंतर बरोबर नव्वद दिवसाला काढायला येतो बटाटा.
हम्म. नव्वद दिवसामध्ये काढायला येते. आणि आता हे कोणत्या जातीचा बटाटा आहे आपल्याकडे?
हे कुफरी पोखराज म्हणून.
पोखराज.
हं.
म्हणजे बघा एकदम बटाटा एकदम पांढरा शुभ्र आहे. आणि हे कशा कशाला वापरतात बटाटा?
सर्वच आपल्या डेली यूज खाण्यासाठी आहेत, आपल्या चिप्स वगैरे असतील, अं, भाजी म्हणजे हे सगळ्यासाठीच आपल्या.
हां हां. हम्म.
आणि इंदोर आग्रापेक्षा हे आपला लोकल बटाटा कधीच चांगला.
हम्म. का तिकडला एकदम ठिसूळ येते ना बटाटा, ह्याच्यामध्ये कसं एकदम रग राहते.
हां हां. हो.
आणि जर कोणी बघत असेल व्हिडिओ तर लक्ष द्या की काळ्या मातीतला, एक मिनिट खाली दाखवा, इकडे खाली ये पुढे जाऊन. आता ही काळ्या मातीतला जी आहे ना, तर ही बटाटा सगळ्यात योग्य कशासाठी, तर आपल्या चिप्ससाठी. तर त्यामुळे मग ही बटाटाच आपण चिप्ससाठी वापरा. पांढऱ्या मातीमधला बटाटा काय होतं, एक तर रग राहत नाही त्यामध्ये आणि ते लवकर ठिसूळ बी होते, म्हणजे फुटून जाते आणि चिप्स केल्यानंतर कट बी होते, बरोबर का?
हो. हो.
हम्म. मग आता हे आता ह्याला आपलं मार्केट कुठलं कुठलं आहे?
अं, आपल्या लातूरला आहे शनिवार आणि मंगळवार.
हां,
अं, सोलापूरला डेलीमध्ये फक्त रविवार सोडून रोजच सोलापूर.
रोजच. हम्म. भारी आहे की. आणि आता ह्याचं उत्पन्न घेतल्यानंतर जी खर्चा वगैरे जाते तर त्याच्यानंतर परवडते का हे?
हो, आपल्या हरभरा म्हणजे इतर पिकापेक्षा अं, कधी पण चांगलं आहे.
हम्म. म्हणजे एकदम नगदीवालं पीक आहे.
नगदी नगदी तीन महिन्यानंतर म्हणजे तीन महिन्यात तुम्हाला अं, पैसे मिळून जातात कंप्लीट नव्वद दिवसानंतर.
हम्म. आणि ह्याला आता आता शेतीसाठी बघा बाकीचा जर मजुरांचा वगैरे त्रास होतो, ह्याला कसं मजूर वगैरे कसे येतात?
हा, कसं आहे, आमच्या गावातल्या लोकांना त्याचे ते कंटिन्यू असल्यामुळे त्याचे टॅक्स आपले हां, का सॉर्टिंग्स आहेत पूर्ण, त्यांना आपण अं, म्हणजे गुन्ह्याच्या हिशोबानंच पैसे देऊन जातात.
हम्म. म्हणजे काढणं, गोळा करणं, पोते बांधणं. अरे वा. आणि हे सॉर्टिंग करताना हे असतं, समजा आता हे छोटा मोठा आहे तर हे वेगवेगळं होतंय का?
हां. हो, त्यांनी ते आमच्या गावातल्या मजुरांना ते ट्रेनिंग द्यायची गरजच नाही.
हां, म्हणजे त्यांना लक्षात येऊन गेलंय.
त्यांनी बरोबर ते अं, गुळी बाजूला करणार, थोडंसं हिरवं आहे आणि थोडंसं मोठं, जे एक नंबर क्वालिटी ते पोत्यात भरून बाकी सगळं पूर्ण सॉर्टिंग करून चालूमध्येच करतात ते.
बाजूला करणार. हां, हां, हां. हं. कारण बघा, ही छोटा बटाटा जरी बघितला तरी पूर्णपणे बनलाय, हे मध्यम बनलाय आणि ही मोठावाला आहे तर ही सुद्धा बनलाय. तर म्हणजे शेतामध्ये काम करताना सगळ्या गोष्टी, आणि ह्याच्यासाठी आपण काही केमिकल वगैरे काय वापरतात का?
नाही, आता अं, थोडंसं खाली आतमध्ये नाही, हे क याच्यावर करपा रोग पडतं.
हां, हां, हां.
करपा रोगासाठी बुरशीनाशक अ, वरच्या बाजूला असं.
म्हणजे वरच्या बाजूला तेवढं, म्हणजे जमिनीमध्ये आपण काही देत नाही.
हा नाही, पहिला सर फक्त खत, जे खत टाकतो ते खत.
हां, हां, हां. हं, हं, हं. बघा मित्रांनो, आज आपल्याला एवढी माहिती भेटली आहे की आता बटाटा कसा येतो आणि काय हे तुम्हाला सगळं कळालं आहे. तर यावर्षी तुम्ही बटाट्याचे कुठले पदार्थ बनवताय आणि ते आम्हाला नक्की कळवा. हं? चला, नमस्कार विष्णूजी, धन्यवाद.